S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर शिक्षकाकडून अत्याचार. सविस्तर वृत्त असे, एकीकडे बदलापूरचे प्रकरण ताजे असतानाच दुसरीकडे नाशिकमधील सिडको परिसरात असलेल्या एका खाजगी क्लास चालकाकडून पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली असून या संदर्भात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सिडकोवासियांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. सिडको येथील उपेंद्रनगर परिसरात खाजगी क्लास चालकाने इयत्ता पाचवी शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्याशी अंगलट करून स्त्री माणसास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्यामुळे अंबड पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उपेंद्रनगर येथे एक खाजगी क्लास आहे. संशयित क्लासचा चालक शिक्षक असून त्याने इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीस फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्या मागे येऊन अंगलट केले. सदर बाब मुलीने तिच्या पालकांना सांगितल्यानंतर पालकांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे या करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.